आणि या क्षणाची एक मोठी बातमी समोर येते. मिलिंद नार्वेकर राज ठाकरेंच्या भेटीसाठी गेलेले आहेत. आताच्या क्षणाची ही मोठी बातमी, राज ठाकरे यांच्या भेटीसाठी ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार मिलिंद नार्वेकर गेलेले आहेत. शिवतीर्थ या राज ठाकरेंच्या निवासस्थानी मनसे नेत्यांची बैठक सुरू आहे. आता मिलिंद नार्वेकर सुद्धा राज ठाकरेंच्या भेटीसाठी गेलेले आहेत. मनसे नेत्यांची राज ठाकरेंसोबत बैठक सुरू असताना ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार मिलिंद नार्वेकर हे सुद्धा भेटीसाठी गेलेले आहेत. ठाकरेंच्या अत्यंत जवळचे असलेले आणि आमदार असलेले मिलिंद नार्वेकर यावेळी राज ठाकरे यांची भेट घेण्यासाठी पोहोचलेले आहेत आणि त्याचवेळी मनसे नेत्यांची सुद्धा राज ठाकरेंसोबत बैठक सुरू आहे. त्यामुळे या भेटीला अधिकचं महत्त्व आहे. अधिकचे तपशील देत आहेत प्रतिनिधी श्रेयस सावंत. श्रेयस,
खऱ्या अर्थानं विक्रांत, मिलिंद नार्वेकर जे आहेत ते आता निघाले. आपण बघू शकतो मिलिंद नार्वेकर ते निघालेले आहेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या भेटीनंतर संपूर्ण मिलिंद नार्वेकर निघाले आहेत. मिलिंद नार्वेकर हे थेट शिवतीर्थावर आले होते. एकंदर पाहायला गेलं तर आपण बघू शकतो मिलिंद नार्वेकर हे आता थेट मातोश्रीवर होते सकाळी आणि तिकडून ते इकडे आले होते, म्हणजेच शिवतीर्थावर, आणि ते आता निघाले. मिलिंद नार्वेकरांचं इकडे येणं अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. त्याचं कारण असे की विक्रांत जागेंचा जो करत पेच निर्माण झालाय तो अत्यंत महत्त्वाचा पेच आहे. आपण बघू शकतो कालपासून अनेक चर्चा सुरू झाल्या आहेत की माहीमची काही जागा आहे त्याच्याबद्दलचा काहीतरी राग आहे, काही गोष्टींमध्ये शिवडीबद्दलचा काहीतरी प्रश्नचिन्ह पेच निर्माण झालाय, विक्रोळी असेल, भांडूप असेल, ह्याच्यामध्ये पेच निर्माण आलाय. या सगळ्या पेच ह्याच्यावर आता मिलिंद नार्वेकर खऱ्या अर्थाने कोणता रस्ता काढतात का? एकंदर पाहिलं गेलं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आज सगळ्या मनसेच्या प्रमुख नेत्यांची बैठक मनसे अध्यक्ष राज ठाकरेंसोबत होते, त्यासोबत मिलिंद नार्वेकरांचं इकडे येणं हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट विक्रांत मानली जाते. आपण बघितलं आताच म्हणजे अगदी एक 15 ते 20 मिनिटाची ही भेट होती, त्याच्यापेक्षा जास्त नाही. कारण आपण बघितलं की मिलिंद नार्वेकरांचं इकडे येणं आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरेंसोबत भेटणं हे अत्यंत महत्त्वाचं यासाठी आहे, कारण ते सकाळी मातोश्री होते, त्यांनी उद्धव ठाकरेंची चर्चा केली, त्याच्यानंतर ते इकडे आले. त्यामुळे कुठली 1, 2, 3 जागा जी आहे जी अजूनपर्यंत त्याचा पेच निर्माण आहे ती जागा आता दूर झाली आहे का ह्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं. आपण पुन्हा एकदा शिवतीर्थाकडे जाऊ, कारण आताही मनसेचे अनेक नेते आता आत मनसे अध्यक्ष राज ठाकरेंसोबत बातचीत करतायत, बैठक करतायत. कुठल्याही गोष्टीमध्ये युती तर झालेलीच आहे, मात्र जागा वाटप जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. आपण एकंदर पाहिलं गेलं पहिल्या दिवसापासून आपण असं बोलतोय की आजपर्यंत मनसे असो किंवा शिवसेना असो या सगळ्यांनी एकमेकाच्या विरोधातच आजपर्यंत निवडणुका विक्रांत लढलेल्या आहेत. त्यामुळे जिकडे वोटर शिवसेनेचा आहे तिकडे वोटर मनसेचा देखील आहे, जिकडे वोटर कॅडर मनसेचा आहे तिकडे वोटर कॅडर हा शिवसेनेचा देखील आहे. त्यामुळे सगळ्यांना ह्याला सगळ्यांना कॅटर जो आहे तो करावा लागतोय आणि ते कॅटर करण्याचा प्रश्न आता इथे होताना दिसतोय का? कारण आपण पाहिलं गेलं संजय राऊत इथे आले होते, मात्र आज मिलिंद नार्वेकर आले, जे खरं तर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे प्रचंड विश्वासू आहेत.
हो
त्यांचं इकडे येणं आणि त्यांचं इकडे येऊन शिवतीर्थावर अगदी 15 ते 20 मिनिटाची भेट घेणं हे अत्यंत महत्वाचं विक्रांत.
नाही, खरं श्रेयस, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे ही भेट अनेक अनुषंगानं महत्वाची आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंचा कोणता निरोप घेऊन मिलिंद नार्वेकर गेले होते का, त्या निरोपाविषयी राज ठाकरेंशी चर्चा झाली का, राज ठाकरेंनी त्याबद्दल नेमकं काय म्हटलं आणि ही सगळी चर्चा मुळात सकारात्मक झाली का, कारण काही जागांवर पुन्हा पेच निर्माण झाल्याची माहिती आहे. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणं गरजेचे आहे आणि लवकरच ही उत्तरं मिळतील अशी अपेक्षा बाळगूया. धन्यवाद श्रेयस, तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. मिलिंद नार्वेकर राज ठाकरेंच्या भेटीला गेले होते. साधारण 15 ते 20 मिनिटं दोघांमध्ये चर्चा झाल्याची माहिती आहे. दरम्यान ज्यावेळी मिलिंद नार्वेकर भेटीसाठी गेले त्याचवेळी शिवतीर्थ या निवासस्थानी राज ठाकरे आणि मनसे नेत्यांची सुद्धा बैठक सुरू होती आणि त्यामुळे या भेटीला अधिकचं महत्व आहे. आणखी एक मुद्दा ज्यामुळे या भेटीला अधिकचं महत्व आहे, राज ठाकरेंच्या भेटीला येण्यापूर्वी मिलिंद नार्वेकर हे उद्धव ठाकरेंच्या मातोश्री या निवासस्थानी होते. त्यामुळे तिथून निघताना उद्धव ठाकरेंकडून काही निरोप घेऊन मिलिंद नार्वेकर आले होते का आणि तो निरोप त्यांनी शिवतीर्थ या राज ठाकरेंच्या निवासस्थानी येऊन राज ठाकरेंना दिलाय का, हाही प्रश्न महत्वाचा आहे. मिलिंद नार्वेकर यांनी राज ठाकरेंची भेट घेतलेली आहे आणि 15 ते 20 मिनिटांनंतर नार्वेकर निघालेले आहेत. आत्ताच्या क्षणाची ही महत्वाची बातमी.